तणाव कमी करण्यासाठी साप्ताहिक योजना तयार करणं म्हणजे आपल्या जीवनात एक प्रकारचं शिस्तबद्ध संतुलन आणणं होय. आठवड्याची सुरुवात सकारात्मक विचारांनी आणि आरोग्यदायी सवयींनी झाली तर त्याचा परिणाम संपूर्ण आठवड्याच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर दिसून येतो. सोमवारी सकाळी हलक्या ध्यानानं दिवसाची सुरुवात करणं, उद्दिष्ट ठरवणं आणि दिवसाच्या कामाचं नियोजन करणं हे मनाला स्थिरता देते. या दिवशी आपला वेग आपली दृष्टी ठरते, त्यामुळे उगाच गोंधळात दिवस घालवण्याऐवजी शांत ठराविक मार्गावर राहता येतं. मंगळवार हा निसर्गाशी नातं घट्ट करण्यासाठी उत्तम असतो. सकाळी हिरवळीमध्ये फिरणं किंवा बागेत वेळ घालवणं हा मनाचा ताण हलका करतो. दिवसभरातही कामाच्यामध्ये निसर्गाचा अंश आणण्यासाठी शांत संगीत ऐकणं किंवा एखादं छोटं रोप लावणं उपयोगी ठरतं. संध्याकाळी आपल्या आवडत्या छंदात रमल्याने मेंदूला एक प्रकारची विश्रांती मिळते, जी केवळ आरामात बसूनही मिळत नाही. बुधवार हा शरीर आणि मनाच्या संतुलनासाठी महत्त्वाचा दिवस ठरू शकतो. सकाळी योगाभ्यास किंवा प्राणायामाने दिवसाची सुरुवात केल्यास शरीरातील ऊर्जा आणि मनातील स्पष्टता वाढते. या दिवशी आहाराकडे विशेष लक्ष देऊन ताजं पौष्टिक अन्न घेणं आवश्यक आहे. रात्री हलक्या सुगंधी तेलानं मालिश करणं किंवा अरोमा थेरपी घेणं ही सुद्धा एक मानसिक उपचार पद्धती आहे, जी मनाला शांत करून गाढ झोप मिळवून देते. गुरुवारी आपल्या सर्जनशीलतेला चालना देणाऱ्या गोष्टी कराव्यात. एखादा प्रेरणादायक लेख वाचणं, नवीन काही शिकण्याचा प्रयत्न करणं, मित्रमैत्रिणींसोबत संवाद साधणं हे मनाला नवचैतन्य देतं. हा दिवस आपल्या आतल्या ऊर्जेला व्यक्त करण्यासाठी तसेच नातेसंबंधांमध्ये उबदारपणा आणण्यासाठी उत्तम आहे. रात्री आवडीच्या छंदात मन गुंतवल्यास आठवड्याचा ताण कमी होतो. शुक्रवारी डिजिटल विश्रांतीचा सराव करणं तणावावर परिणामकारक ठरतं. स्क्रीनपासून काही तास दूर राहणं, निसर्गात फेरफटका मारणं, झोपेपूर्वी ध्यान धरणं हे मन आणि शरीराला ताजेतवाने करतं. शनिवार हा स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी आणि आठवड्याचा आढावा घेण्यासाठी योग्य दिवस आहे. आवडत्या गोष्टी करणं, पुढच्या आठवड्याची योजना आखणं, हलका व्यायाम करणं हे आठवड्याचा शेवट सकारात्मकतेनं करण्यास मदत करतं. रविवार हा पूर्ण विश्रांतीचा दिवस असावा. उशिरा उठून शांत सकाळ घालवणं, कुटुंबासोबत वेळ घालवणं, सामाजिक गटात सहभागी होणं यामुळे भावनिक समाधान मिळतं. रात्री झोपेपूर्वी शांत ध्यानाने पुढच्या आठवड्यासाठी मानसिक तयारी करता येते. अशा पद्धतीनं दररोजच्या छोट्या छोट्या कृतींचा संच एकत्र येऊन आपल्या संपूर्ण जीवनशैलीला तणावमुक्त आणि संतुलित बनवतो.